नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि मी अंजली आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे श्रावण स महिन्यातला पहिला सोमवार, श्रावणी सोमवार आहे आज. आणि आजसुद्धा मी हळदीचं लेपन करत आहे. तर आपण कालसुद्धा लेपन केलं होतं, तर काल रविवार होता आणि दीप अमावस्या होती, त्यामुळं कालसुद्धा आपण लेपन केलं होतं. आणि आजसुद्धा सोमवार असल्यामुळं त्या आणि श्रावणातला सोमवार आहे, त्यामुळं आज हळदीचं लेपन वगैरे करून घेते मी. माझे सकाळचं सगळं का काम आवरून झालेलं आहे. ॲक्च्युली आज बाहेरचं सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही. बाहेर रांगोळी वगैरे काढून झालेली आहे, सगळं कामं आवरलेले आहेत माझे सकाळचे. आणि आता मी पूजेला सुरुवात करणार आहे. तर म्हणलं पहिल्यांदा हळदीचं लेपन वगैरे करून घ्यावं आणि बाकीचं नंतर मधलं थोडंफार करता येईल, तोपर्यंत आपलं हळदीचं लेपनसुद्धा सुकलं जाईल. त्यामुळं पहिल्यांदा म्हणलं हळदीचं लेपन वगैरे करून घ्यावं. आणि कधीही बघा आपला उंबरठा उंबरठा हा सुंदर आणि सुशोभित दिसायला पाहिजे. आपल्या उंबरठ्यापासूनच उंब असं म्हणलं जातं की तेहतीस कोटी देव आपल्या उंबरठ्यावर वस बसलेले असतात, त्यामुळं पहिल्यांदा उंबरठ्याची पूजा वगैरे केली जाते. तर आता उंबरठ्या माझं हळदीचं लेपनसुद्धा सुकलेलं होतं. तर सुकल्यानंतर मी इथं रांगोळी वगैरे काढायला घेते. तर मी रांगोळी उंबरठ्यावर रांगोळी काढते. आणि आज फक्त तसं तर मी काल पण पांढऱ्या रांगोळीच काढली होती, पण आज आवर्जून मी पांढरेच रांगोळी काढणार आहे, कारण कलर वगैरे भरणार नाही. कारण आपल्या महादेवांना फक्त पांढरा कलर आवडतो किंवा पांढरे फुलं आवडतात. श्रावण महिना हा शंकराच्या शंकराच्या महिना असं म्हणलं जातं, कारण श्रावण महिन्यामध्ये खूप सारे श्रावण महिना सुरू झाला की आपले श्रावण महिन्यातले सण खूप सारे सण सुरू होतो. सणांचा महिनासुद्धा म्हणलं तरी चालेल. आणि श्रावणात श्रावण महिना तर उंबरठ्याचं सगळं पूजा वगैरे झाली, मस्त रांगोळी वगैरे काढली, त्यानंतर उंबरठ्याची पूजा करून घेतली. तर कसा दिसतोय माझा उंबरठा ते सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे करता का ते सुद्धा सांगा. तर आता उंबरठा पूजन झालं आणि त्यानंतर आता मी लागलेली आहे स्वयंपाक हे सॉरी पूजेला. तर आता मी ना नाश्ता वगैरे झाला आहे मिस्टरांचा वगैरे, सकाळी मुलांना वगैरे दिले. तर माझा तर काय उपवास आहे. तर आता पूजा करताना मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगते की कोणतीही पूजा करताना आपण पहिल्यांदा ज्या ठिकाणी पूजा करणार आहोत त्या ठिकाणी स्वस्तिक काढायचं आणि त्यानंतर त्यावर चौरंग वगैरे ठेवायचा. तर त्याच प्रकारे मी स्वस्तिक काढून चौरंग ठेवलेलं आहे. आणि कोणतीही पूजा करताना पहिल्यांदा दीप लावून घ्याय दीप दिवा लावून घ्यायचा असतो, त्यामुळं चौरंगावर एका साईडला मी थोडंसं तांदूळ ठेवले आणि त्यावर दिवा लावून घेतला आहे. आणि त्यानंतर आपल्या मन महादेवाची छोटीशी पिंड आहे, त्यावर मी अभिषेक करून घेते. तर तीन पळ्या पाणी आणि तीन पळ्या दूध अशा प्रकारे मी अभिषेक करून घेते आहे. तर कोणतीही पूजा करताना पहिल्यांदा गणपतीचा अभिषेक केला जातो आणि गणपतीला पूजन केलं जातं. पण मी इथं ते केलं नाही, कारण सकाळी माझी घरची जी पूजा आहे रेग्युलरची ती पूजा झालेली आहे, त्यामुळं गणपतीची पूजा झालेली आहे, त्यामुळं मी डायरेक्टच करते. आणि महादेवाला अभिषेक वगैरे करून घेतला. चौरंगावर खालच्या साईडला मी मोठी मोठी ताट ठेवलेली आहे, त्यावर सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर थो महादेवाची पिंड थोडंसं वरच्या साईडला ठेवले, कारण महादेवाची पिंड ही छोटी आहे, त्यामुळे थोडंसं उचलून वरच्या साईडला ठेवली आहे. आणि मस्त आणि महादेवाला कधीही हळदी कुंकू वगैरे अर्पण करायचं नसतं, त्यांना फक्त इबीत इबीत लावायचा असतो. तर तीन बोटांना लावलं जातं, पण आपली महादेवाची पिंड ही छोटी आहे, त्यामुळे मी भस्म फक्त हातानंच टाकले. आणि त्यानंतर आजचं जे शिवमूठ आहे तांदूळ, तर कधीही शिवमूठ घेताना शिवमूठ करताना आपल्या हातामध्ये तांदूळ घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि अशा प्रकारे तीन वेळेस शिवमूठ टाकायचं आहे. तर सुंदर असं डेकोरेशन केले आणि मला पूजा वगैरे करताना ना डेकोरेशन वगैरे करायला सजव सजवायला देवाची पूजा करताना फुलांनी पानांनी वगैरे सजवायला मला खूप आवडतं. आणि खरं तर आज बेलाचा मान आहे, पण मला बेल भेटलाच नाही, तर आज मी बेल वगैरे काही आणले नाही, कारण मला भेटलाच नाही बेल, त्यामुळे म्हणलं चला. आणि फुलं पण जास्त भेटले नव्हते, जे काही ज झाडा बाहेरचे झाडाचे होते तेच मी पांढरे फूल घेतले, कारण पांढरे फूल महादेवाला आवडतात. तर आणि मस्त कनेरीच्या झाडाचं ते स्वस्तिकच्या झाडाचं पानं आहे, त्याने डेकोरेशन वगैरे केलं, थोडंसं सजवलं फुला पूजेला, कारण पूजा करताना जेवढं आपण जास्त सजवू तेवढं आपल्या मनाला प्रसन्न वाटतं आणि पूजासुद्धा सुंदर हो दिसते आणि सुंदर होते सुद्धा. त्यामुळं मस्त <coughs> पूजा वगैरे करून घेतली आणि पूजा माझा पूजा करून घेतली आणि अभिषेक करताना ओम नमः शिवाय अशा प्रकारे बनवून मी शिवमूठ, आज तांदूळाची शिवमूठ आहे त्या शिवमूठ केली. आणि त्यानंतर आता मी करते रांगोळी वगैरे काढून घेते. तर रांगोळीसुद्धा मी पांढरीच काढते, कारण आज खरं तर मला ना आज सगळं पांढरं करायचं होतं, पण माझ्याकडे पांढरा कलरची साडी वगैरे नव्हती, त्यामुळे मला घालता नाही आली साडी. तर मस्त मी पूजा वगैरे करून घेते. रांगोळी काढ काढून घेतली आणि रांगोळी काढल्यानंतर आपली रांगोळी ही अशाच प्रकारे ठेवू नये, त्यामुळं त्यावर हळदी कुंकू टाकून घेतलं. तर माझी पूजा झाली, आरती वगैरे करून घेते मी. तर माझा थोडासा आवाज खराब झालेला आहे, तब्येत ठीक नाही, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. मा तर आजची श्रावण महिन्यातली माझी पूजा कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही कशा प्रकारे करता ते सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जर आपल्याला ना जेवढे आपल्याकडे जर बेलपत्र आपल्याला बेलाचे पान भेटले नसतील तर जेवढे आपण बेलपान वाहणार आहे तेवढे आपल्याला एक एक जर तुम्ही एकशे आठ बेलाचे पान वाहणार असतील तर तुम्ही एकशे आठ जे शिवमूठ आहे तेच एकशे आठ तांदूळ बाजूला काढून एक एक जरी टाकलं तरी चालेल. तर आजची पूजा कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा.